नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बोरगावच्या तुषार कांबळे यांनी दिला निराधार आजीला आधार. मानवी जीवनात जन्मदात्या मातेला देवासमान स्थान आहे. मात्र आज मोबाईलच्या जमान्यात काहींना वृद्ध आई वडिलांना सांभाळणे कठीण झालं आहे. असाच प्रकार बोरगाव येथे पाहावयास मिळत आहे. बोरगाव येथील गोसावी समाज मंदिर परिसरात एका पंच्याण्णव वर्षाच्या आजीला कोणीतरी सोडून गेलेलं आहे. ही बाब सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांना कळताच ते मतिवडे येथील वृद्धाश्रमात त्या आजीची पुढील संगोपनाची व्यवस्था स्वखर्चाने केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बोरगाव येथील गोसावी गल्लीमध्ये एका अनोळखी वृद्ध महिलेला कोणीतरी सोडून गेल्याचे बोलले जात आहे. सदर वृद्ध महिला ही मानसिक संतुलन बिघडलेल्या अवस्थेत दिसून येत आहे. तिला बोलता येते पण भान हरवल्यासारखे वाटत आहे. तिची चौकशी केली असता कोणता सुगावा लागलेला नाही. यावेळी बोरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांनी घटनास्थळी जाऊन त्या वृद्ध आजीची चौकशी केली असता ती अनोळखी असल्याचे दिसून आले. तुषार यांनी याही अगोदर पाच अनाथांना आश्रममध्ये दाखल करून आधार देण्याचं सहकार्य केलं आहे. या अनोळखी वृद्ध महिलेला तुषार कांबळे यांनी स्वखर्चातून मतिवडे येथे देवांश मनुष्य समाजसेवा अनाथ आश्रममध्ये दाखल करून आश्रमाचे सर्वेसर्वा अमर पवार यांच्याकडे आजीला सुपूर्त केलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे, नगरसेवक अमर सिंगे, दिलीप गोसावी, सुदीप सनदी, स्वप्नील कांबळे, सिद्धार्थ सनदी, लखन गोसावी, अरुण गोसावी आदी उपस्थित होते. तुषार कांबळे यांच्या या सामाजिक उपक्रमाबद्दल बोरगावसह परिसरात कौतुक केलं जात आहे.
तुषारदादा यांच्या माध्यमातून कमीत कमी आपल्याला बोरगाव परिसरातील एक तीन ते चार व्यक्ती आपल्या समाजसेवा संस्थेला यांनी पाठवलं होतं. आणि आज सुद्धा या आजींना एक निराधार अवस्थेमध्ये पाहिल्यानंतर तुमच्या सामाजिक कार्यकर्त्यांचा ज्यांचा फोन केला त्या माध्यमातून आज आजींचं संगोपनासाठी तुषारदादा यांच्या आपल्याशी पाच ते दहा सहा वर्षे कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळे जेवढी बेवारस लोक आपल्याकडे या भागात फिरतील तेवढी लोक आपल्या संस्थेकडे त्यांनी म्हणजे पुढच्या ह्याच्यासाठी सेवेसाठी त्यांनी पाठवतात. आणि जिथं कुठं काही असं कोण गरीब गरजू लोक असतील किंवा ज्याला कोणी कोण बघत नाही काय नाही, तुम्ही कधीही तुषारदादांच्या संघ कॉन्टॅक्ट केला तर आपल्या सेवा संस्थेमध्ये एक शंभर लोकांचं लिमिट आहे की जेणेकरून ज्याला खरंच कोणाचा आधार नाही या लोकांसाठी आपण त्यांचं संगोपन तुमच्यासारखे दानशूर लोकांच्या व्यक्तीतून आपण करतोय. या बी आजींचं बघू आज एक दोन दिवसामध्ये आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून कोण शोध गावला तर ठीक, नसेल तर आम्ही कर्नाटक निपाणी पोलीस स्टेशनला एम एल सी दाखल करून त्यांना लास्टपर्यंत सांभाळायचं आम्ही हे करतो.
हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक तोसिफ अपराज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.